आकाशवाणीचं नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत सोनवणे. संतांची भूमी असलेल्या अमरावती जिल्ह्यात गाडगे महाराज आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी पर्यावरण विकासाचा संदेश दिला आहे. महापुरुषांनी दिलेली मोलाची शिकवण प्रत्येकाने आचरणात आणून पर्यावरणाचा दूत म्हणून कार्य करावे, यात विद्यार्थ्यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी केलं. अमरावती महसूल विभाग हा राज्य शासनाचा कणा म्हणून ओळखला जातो. समाजातील सर्व घटकांशी महसूल विभागाचा संबंध येतो. महसूल विभागाकडून पुरवण्यात येणाऱ्या विविध सेवा आणि राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ समाजातील शेवटच्या घटकाला मिळवून देण्यासाठी योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्याने आपल्या सोपविलेल्या कामाप्रती अत्यंत प्रामाणिक, नियमाधीन राहून सामान्य जनतेची कामे वेळेत पूर्ण होण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे. त्यातूनच तुम्हाला समाजसेवा केल्याचा आत्मिक आनंद प्राप्त होईल, असे प्रतिपादन विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंघल यांनी आज इथं केलं. आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी ध्यान साधना आणि प्राणायाम आदी फावल्या वेळेत करावे, असेही त्यांनी सांगितलं. दिनांक एक ते सात ऑगस्ट महसूल सप्ताह दिनानिमित्त येथील विभागीय आयुक्त कार्यालयात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी खरीप हंगामाची ई पीक पाहणी करावी, असे आवाहन प्रशासनाने केलं आहे. शेतकऱ्यांना स्वतःहून चौदा सप्टेंबरपर्यंत ई पीक करता येणार आहे. राज्यात एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून या वर्षांसाठी खरीप हंगामाची ई पीक पाहणी सुरू झाली आहे. या पाहणीसाठी जमाबंदी आयुक्त यांच्याकडून ई पीक पाहणी D C S mobile app Google Play स्टोअरवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व शेतकऱ्यांनी ॲप डाउनलोड करून आपल्या सातबारा उतार्यावर खरीप हंगामातील पिकांची ऑनलाईन पद्धतीनं नोंद करावी. ही नोंदणी चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी करणे आवश्यक आहे. या नोंदणीमुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई तसेच नाबार्ड मार्फत आधारभूत किमतीवर खरेदी करण्यात येणाऱ्या शेतमालाचा लाभ मिळू शकतील. मत्स्य व्यवसायाला चालना देण्यासाठी राज्य शासन विविध प्रयत्न करीत आहेत. यातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे शासनाने मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा दिला आहे. हा दर्जा बहाल केल्यामुळे मत्स्य शेती करणाऱ्यांना कर्ज, किसान क्रेडिट कार्ड आणि अनुषंगिक बाबी प्राधान्याने मिळण्यास मदत झाली आहे. यामुळे मत्स्य व्यवसाय आज प्राधान्याचे क्षेत्र झाले आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. मोर्शी इथं नुकतेच महाराष्ट्रातील चौथे आणि पश्चिम विदर्भातील पहिल्या मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचे भूमिपूजन पार पडले. मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की राज्यात मत्स्य व्यवसायाला चालना मिळावी यासाठी विविध निर्णय घेण्यात आले आहेत. समुद्रातील मासेमारी व्यवसायावर लक्ष केंद्रित असले तरी आज चाळीस टक्के मत्स्य व्यवसाय गोड्या पाण्यावरील व्यवसायामधून होतो. यात वाढ करण्यासाठी या क्षेत्राला सर्वतोपरी मदत केली जाईल. विदर्भाची भाग्यरेखा ठरणाऱ्या वैनगंगा नळगंगा या साडेपाचशे किलोमीटरच्या योजनेमुळे गोसेखुर्दचे पाणी बुलढाणापर्यंत जाणार आहे. यात एकतीस धरणे भरणार असून एक लाख कोटी रुपयांचा खर्च या प्रकल्पावर करण्यात येणार आहे. भारत देश हा युवा संसाधनाने समृद्ध आहे. भारतासारख्या संस्कारित मानव संसाधनाची जगाला गरज आहे. सक्षम युवा संसाधना संसाधन निर्मित करणे ही सामाजिक जबाबदारी असून याद्वारे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस स्वप्न साकारले जाणार असल्याचे प्रतिपादन महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा संघटनेद्वारे मातोश्री विमलाताई देशमुख सभागृह इथं समाज मेळावा, समाजभूषण आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच महिलांना शिलाई मशीनचे वितरण करण्यात आले. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून राज्यातील इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शासकीय वसतिगृह प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. यामध्ये वसतिगृह योजनेपासून वंचित असलेल्या विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना आणि पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना यांचा लाभ घेण्यासाठी सतरा ऑगस्ट पूर्वी अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. बारावी नंतरच्या बिगर व्यावसायिक आणि व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रथम वर्षाला प्रवेशित घेतलेल्या विद्यार्थ्यांना सदर योजनांचा लाभ घेण्यासाठी शासकीय वसतिगृहामध्ये अर्ज करणे अनिवार्य आहे. अर्ज H mass dot Maha dot माहेट dot O R G या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीनं स्वीकारले जाणार आहेत. मेळघाटमध्ये काम करणे आजही आव्हानात्मक आहे. नीती आयोगाच्या सहकार्याने आकांक्षित भागाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण कार्य करण्यात आले. त्यामुळे प्रशासनाने शेवटच्या घटकाला न्याय मिळण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन आमदार संजय खोडके यांनी केले. जिल्ह्यामध्ये एक एप्रिल ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीसंदर्भात एकूण एकशे एकोणसत्तर प्रकरणांमध्ये दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यापैकी यापैकी एकशे पंचवीस प्रकरणे वाळूशी संबंधित आहेत. या कारवाईमध्ये जिल्हा प्रशासनाने एकूण एक कोटी त्रेचाळीस लक्ष दंड वसूल केला आहे. आताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत सोनवणे. वाचक स्वर होता धैर्यशील मेश्राम.